Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे नऊ वाजलेले आहेत. आजचा वार शुक्रवार आहे, म्हणजे पूस महिन्यातला हा शेवटचा शुक्रवार आहे आणि मला जायचं आहे गावाकडे देवीला नैवेद्य घेऊन. तर नैवेद्य वगैरे मी बनवून घेतलेला आहे. म्हणजे नऊ वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक झालेला आहे. तुम्ही अंदाज लावू शकता मी किती लवकर उठलेले आहे. म्हणजे मी आज बरोबर चार वाजता उठलेली होती आणि सगळी पारशी कामं आवरली, आंघोळ झाली आणि स्वयंपाकही बनवून घेतलेला आहे. म्हणजे जेवणाऱ्यांना, म्हणजे आता दिनेश आणि दिनेशच्या पप्पांसाठी त्यांना वेगळा स्वयंपाक, परत मी देवाला नैवेद्य करत होते त्यासाठी वेगळा स्वयंपाक. म्हणजे काय काय बनलेलं आहे नैवेद्यामध्ये, फळं, सपक वरण, भात, दही, म्हणजे आंबट भात बनवलं जातं, पण इथं काही ऑप्शन नाही आहे ते ज्वारी वगैरे काढण्यासाठी, त्यामुळे मी जे आपलं रेग्युलर भात आहे तसाच बनवला, दही टाकून घेतलेला आहे, आंबील बनवलेलं आहे तेलच्या. हे सगळं मी बनवलेलं आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेलं आहे की मी लक्ष्मी मातेसाठी नैवेद्य कशा पद्धतीनं बनवून घेतलं. आता मी इकडे घेत आहे ओटीची सामग्री, पूजेची सामग्री आणि नैवेद्य वगैरे सगळं मला पॅक करून घ्यायचं आहे, कारण लांबला प्रवास आहे. म्हणजे दोन तीन ठिकाणी मला नैवेद्य दाखवायला जायचं आहे. वरवटीला लक्ष्मीला नैवेद्य दाखवणार, त्यानंतर गावाकडे येणार सोनाळा, मग तिथं अंबाबाईच्या मंदिरात नैवेद्य दाखवायचा आहे, मग तिथून आणि परत शेताकडे जायचं आहे लक्ष्मीला नैवेद्य घेऊन. तर असं आहे, म्हणजे दोन तीन ठिकाणी मला जायचं आहे. त्यामुळे इकडं नैवेद्य, जी ही ओटीची सामग्री आहे सगळं मी इकडं घेतलेलं आहे. म्हणजे नवीन ब्लाऊज पीस आम्ही तीन घेतलेल्या आहेत, जसं लक्ष्मी मातेला, अंबाबाईला, सगळ्यांना इकडे घेतलेलं आहे. बांगड्या नाही आहेत, मग बांगड्या जाता जाता घेणार आहे. नारळ घेतलेले आहेत, नारळ होते घरी, तर इकडे दोन तीन नारळ पण मी घेतलेले, पण आता सोलत बसलेली नाही आहे मी, तिथं गेल्यानंतरच सोलून घेणार आहे. कारण आता लक्ष्मी मंदिरामध्ये, अंबाबाईच्या मंदिरामध्ये सगळीकडे ना सण करतात आणि खूप गर्दी असते मंगळवार आणि शुक्रवार, तर तिथं खूप सारे असतात, तर कोणीतरी सोलून देईल हा विचार करून मी इकडं नारळ तसंच घेतलेला आहे. आणि ओटीला मी गहू घेतलेले आहेत, म्हणजे तांदूळ घेत नाहीत असं म्हणतात. म्हणजे अगोदर मी तांदूळ घ्यायचे, मला माहिती नव्हतं त्यावेळेस, पण असं म्हणतात की ओटीला कधीही बघा तांदूळ घेऊन एक गहू घ्यावे. तर इकडं गहू घेतलेले आहेत आणि ब्लाऊज पिसा वगैरे सगळं मी एकाच कवरमध्ये ठेवलेलं आहे. आणि जी ही ओटीची सामग्री आहे, जसं खारी, खोबरं, सुपारी, बदाम, हळदीचं खोब, हे सगळं मी यामध्येच ठेवलेलं आहे. म्हणजे तिथं गेल्यानंतर काही शोधाशोध नको, कारण घाई गडबड आणि खूप गर्दी असते, त्यामुळे सगळं मी व्यवस्थित ठेवलेलं आहे पिशवीमध्ये आणि सगळ्या वस्तू मी पिशवीमध्ये भरून ठेवलेल्या आहेत. पाणी पण घेतलेलं आहे, तेलाची बॉटल वेगळी घेतलेली आहे, कारण शेंदूर लावायचं असतं तर थोडंसं तेल जास्त लागणार आहे. दिवा लावण्यासाठी तूप घेतलेलं आहे. म्हणजे हे सगळं म्हणजे वाती, थोडंफार कापूस पण घेतलेला आहे. म्हणजे वस्त्रमाळ नाही येत आता केलेल्या, तर वस्त्रमाळ तिथंच गेल्यानंतर मी करणार आहे.
तर इकडं धूप घेतलेले आहे, काडीपेटी घेतलेली आहे. तसं तर आता सगळ्या मंदिरामध्ये दीप प्रज्वलित असतो, कारण पूजा वगैरे दररोज हो होते पूस महिन्यामध्ये देवीच्या मंदिरामध्ये, तरी पण मी घेतलेले आहे, कारण आपण <laughs> आपल्या जवळ नसल्याला मग तिथं पण नसते, असं होतं, भरपूर वेळा झालेलं आहे. म्हणून मी सोबत सगळ्या वस्तू घेत असते, म्हणजे गेल्यानंतर कशाचा एक तिथे गेल्यानंतर कुणालाही मागायचंही नको आणि वेटही नको, कारण शेताकडे जे मंदिर असतात तिथं कोणी दिसत नाही आणि कुणाकडे काही नसतं, त्यामुळे मी सगळं सोबत घेऊन जाते. तर इकडे तूप एका छोट्या डब्यात घेतलेलं आहे, म्हणजे तुपाचाच मी दीप प्रज्वलित करणार आहे. आणि जे तेल घेतलेलं आहे ते शेंदूर वगैरे लावण्यासाठी ते घेतलेलं आहे. पाण्याची बॉटल, सगळं सगळ्या वस्तू मी आठवण करून करून घेतलेल्या आहेत, म्हणजे अगोदर सगळ्या जमा केल्या आहेत, तर काही विसरू नये. हळदी कुंकू शेंदूर, शेंदूर नाही घरी, आता जाता जाता शेंदूर बांगड्या हे सगळं मला घ्यायचं आहे. म्हणजे काही वस्तू घरी आहेत, काही जा जाता जाता घेणार आहे. आणि तसं तर एस टीनं जातो ना त्यावेळी थोडासा वेळ लागतो आणि कुठं थांबण्याचं ऑप्शन नसतं, पण आता कार घेऊन जात आहोत म्हटल्यानंतर आपल्याला जिथं जे पाहिजे त्या वस्तू घेता येतील. तर इकडं मी भात घेतलेला आहे आणि यावरती दही टाकून घेतलेला आहे. तसं तर आंबट भातच बनवलं जातं, पण आंबट भात मी केलेला नाही आहे, फक्त आंबील केलेला आहे, म्हणून इकडे दही भात घेतलेला आहे. तर इकडे डब्बा भरून दही आणि त्या सॉरी <laughs> डब्बा भरून भात आणि त्यावरती दही टाकलेला आहे, म्हणजे ताजं फ्रेश दही आहे, म्हणजे उष्ट वगैरे काही देवासाठी नैवेद्यामध्ये घ्यायचं नसतं. तर छान मिक्स केलेलं आहे, कारण डब्बा गच्च भरलेला आहे त्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होत नव्हतं. तर चमच्याने मिक्स केलं आणि टिफिन लावून घेते आणि परत यांच्यासाठी पण मला टिफिन पॅक करायचा आहे आणि जाता जाता देऊन जायचं आहे, कारण गेल्यानंतर घरी कोणी येत नाही. यांचं असं असतं ना की सगळ्यांचं आवरून जायचं आहे. जेव्हा स्वतःला जायचं आहे त्यावेळेस खूप मोठा प्रश्न येतो की हे करायचं आहे, ते करायचं आहे, पूर्ण घरचं काम आवरायचं आहे, कोण जेवलं कोण राहिलं सगळं बघायचं आहे, सगळं आवरूनच मग आपल्याला जायचं असतं. त्यामुळे ना जेव्हाही आपल्याला स्वतःला निघायचं त्यामुळे <laughs> त्या दिवशी ना खूप टेन्शन येतं, कारण सगळं आवरून जायचं असतं. आणि जेव्हा दुसऱ्याला आवरून जायचं त्यावेळी टेन्शन येत नाही, कारण आपण कामं तर तीच करतो, फक्त स्वतः जात नाही कुठं. त्यामुळे तर इकडं हे आंबील जे आहे ना एका बॉटलीमध्ये भरलेलं आहे, म्हणजे सांडा लवडा होऊ नये म्हणून मी अशा पद्धतीने एक बॉटली घेतलेली आहे छोटी आणि त्यामध्ये भरलेला आहे. आणि जे टिफिन घेतलेला आहे तीन डब्याचा आहे, एकामध्ये मी सपक वरण घेतलेलं आहे आणि एका डब्यामध्ये फळं घेतलेले आहे. ज्वारीची फळं मी बनवली, गव्हाची पण बनवू शकता, पण मी ज्वारीची बनवलेली आहे. आणि एका डब्यामध्ये मी दही भात घेतलेला आहे आणि आंबील घेतलेला आहे. आणि जे तेलचे आहेत ना ते ॲल्युमिनियम पेपरमध्ये मी रॅप करून घेणार आहे. आणि आज आवाज तितका व्यवस्थित येत नाही आहे, कारण तब्येत बिघडलेली आहे, त्याबद्दल सॉरी. म्हणजे खूपच सर्दी झालेली आहे. म्हणजे मी काल जसं गेलेले होते गावाकडे तर हिंडणं फिरणं आणि सगळीकडलं पाणी पिणं, आंबील पिणं हे सगळं ना थोडंसं म्हणजे थंडी जास्त झालेली आहे, त्यामुळे आज तब्येत माझी बिघडलेली आहे. तर इकडं हे फळं आणि हे सगळं मी एक म्हणजे जे वरण आहे त्याला मी ॲल्युमिनियम पेपर लावलेला आहे, कारण आता लांबला प्रवास आहे, सांडा लोंढा होतो, मी अशा पद्धतीने पॅकिंग केलेली आहे, म्हणजे काही सांडू नये. आणि इकडं परत आणखीन ॲल्युमिनियम पेपर घेत आहे आणि यामध्ये मी म्हणजे जे अगोदरचं घेतलेलं होतं त्यामध्ये ते तेलच्या व्यवस्थित ठेवता आलेलंच नाहीत, मग परत मी मोठं घेतलं आणि त्यामध्ये रॅप केलेलं एका कवरमध्ये ठेवलं, म्हणजे ते म्हणजे जशाला तसे बनवून राहतील. परत यांच्यासाठी टिफिन पॅक करायचं आहे. आणि वेदिकाला म्हणजे गावाकडे फोन लावलेला होता अगोदर, तर पूजा येतो म्हणत होती, मग नंतर पूजाला काहीतरी काम म्हणजे शेताकडची आता राशी रुपटी चालू आहेत, तर तिला शेताकडे जायचं होतं, तर ती म्हणत होती की मला येणं होणार नाही आहे, तर वेदिकाला घेऊन जा. तर वेदिका येत आहे, म्हणजे तिला फोन लावलेला होता. आणि त्यामध्ये एक गोंधळ झाला की आत्ताच वेदिकाचा फोन आला होता की ज्या बसनं ती येत होती ती बसच फेल झालेली आहे अर्ध्या रस्त्यामध्ये आल्यानंतर. तर असा गोंधळ होतो. म्हणजे मी अगोदर सगळी तयारी करून ठेवली. मी पहाटे चार वाजल्यापासून सगळ्या तयारीत लागले, कारण थोडंसं लवकर जायचं आहे आणि दोन तीन ठिकाणी मला जायचं आहे, म्हणजे लांबच आहेत. आता वरवटी तर लांब आहे, तिथून सोनाळ पण खूपच लांब आहे. मग तिथं गेल्यानंतर परत मला शेताकडे पायी पायी जावं लागतं, कारण तिकडं कार किंवा हे जाणार नाही. तर त्यामध्ये थोडासा मला टाईम लागणार आहे, म्हणून थोडंसं लवकर घरातनं आम्ही निघालो तर लवकर घरी येऊ हा विचार करून मी सगळी कामं लवकर आवरलेली होती, वेळेत आवरलेली होती. पण आता एक गोंधळ झाला की वेदिका तिथं म्हणजे ती एस टीच फेल झालेली आहे. दिनेश असता तर तिला जाऊन बाईकवर घेऊन आला असता. दिनेश पण कॉलेजला गेलेला आहे. असं होतं एक एक वेळेला खूप सारं असतं आपल्याकडे, पण वेळेत एकही आपल्याला कामाला पडत नाही, तसं झालेलं आहे. तर वेदिकाला म्हणलं थोडा वेळ थांब, एस टी म्हणजे आता ते जास्त वेळ तर थांबणार नाही तिथं, कारण खूप सारे त्यामध्ये पॅसेंजर आहेत. त्यामुळे काहीतरी त्यांनी म्हणजे काहीतरी <laughs> त्यांना व्यवस्था करावीच लागेल. एखादी दुसरी बस तर बोलवून घेतील किंवा त्याला तर नीट करून लवकर ते निघतील. तर म्हणलं थोडंसं थांब बघूया, जर जास्तच वेळ लागत असेल तर यांनाच फोन करून पाठवून देते. म्हणजे आता कसं आहे, आता गॅरेज बंद करून जातील थोडा वेळ, आता काहीच ऑप्शन नाही आहे. तर अगोदर मी देवाला नैवेद्य दाखवलेला आहे आणि मी नैवेद्याचं टिफिन पॅक करून पिशवीत भरून ठेवलं. आता इकडे यांच्यासाठी मी टिफिन पॅक करत आहे, म्हणजे आता घरच्या देवांचंच <laughs> तयारी चाललेली आहे इकडं. तरी टोमॅटो आणि हिरवी मिरची चटणी मी काल बनवलेली होती, तर थोडीफार मी तडका देऊन खायला घेतलं आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं मी. तर आता या चटणीला मी तडका दिलं, कारण आज भाजी काही मी बनवलेली नाही आहे, म्हणून मला चटणीला तडका देऊन देऊया. खूप छान टेस्टी चटणी म्हणून तयार होते. तर कधी शेअर करेन, ही टोमॅटोची चटणी खूप छान लागते. तर इकडं सपक वरण घेतलेलं आहे, थोडंसं तूप टाकलेलं आहे यामध्ये, म्हणजे सपक वरण, फळं आणि तूप मस्त कॉम्बिनेशन आहे, खूप टेस्टी लागतं. तर हे सगळं मी टिफिनमध्ये पॅक केलेलं आहे. आणि इकडं जे तेलच्या मी बनवलेल्या आहेत ते पण मी एका ॲल्युमिनियम पेपरमध्ये पॅक करून देत आहे, म्हणजे जशाला तशी बनवून राहते. ॲल्युमिनियम पेपर हे खरंच बघा खूप छान आहे. जी ही वस्तू यामध्ये आपण ठेवू ना ती जशाला तशी बनवून राहते, नरम होऊन राहते, अजिबात हवा लागत नाही. तर तेलची घेतलेली आहे आणि थोडंसं तूप टाकून मी हे रॅप करत आहे. आणि जी बाकीची तयारी आहे ती झालेली आहे. कपडे वगैरे म्हणजे अगोदर विचार केला की कपडे आल्यानंतर धुवूया, पण कुठं हातानं धुवायचं आहे, मला मशीनला तर लावायचं होतं, तर कपडे लावलेत मशीनला, कारण आता वेदिका यायला थोडासा वेळ लागेल आणि आम्हाला कारनं जायचं आहे. एस टीनं जायचं असलं तर थोडंसं वेळेच्या अगोदरच आपल्याला जाऊन पोहोचावं लागतं, कारण एस टी वेळेच्या म्हणजे एस टी वेळेतच येते, पण आपल्याला लेट होतो आणि एस टी एक सेकंड तिथं थांबणार नाही, तिचं टायमिंग झाल्यानंतर ती जाणार, त्यामुळे वेळे अगोदर आपल्याला जाऊन पोहोचायचं असतं. पण आता कार आहे त्यामुळे म्हणलं थोडंसं लेट झालं तर काही हरकत नाही आहे. आणि तसं तर ड्रायव्हरला पण सांगितलेलं आहे, तर ते ड्रायव्हरही आणखीन आलेले नाही आहेत. म्हणजे आता कसं आहे, कार तर आहे पण त्याला चालवणार कोण, हे गॅरेजमध्ये दिनेश कॉलेजला गेलेला आहे, तर आता <laughs> काहीच ऑप्शन नाही आहे, म्हणून ड्रायव्हर सांगितलेले आहे. तर थोड्या वेळानं ड्रायव्हर पण येईल, तर तोपर्यंत आम्ही इकडं म्हणजे सगळं जे आहे ना पॅकिंग झालेले आहे, तोपर्यंत वेदिका पण आलेली आहे. तर वेदिकाला अगोदर मी जेवायला वाढलेलं आहे, म्हणजे ती घरातनं घाई गडबडीत आलेली आहे, तर जेवण वगैरे केलेली नाही, तर आल्यानंतर जेवण केलेले आहे ती. आणि मी पण इकडं साडी वगैरे चेंज केलेली आहे आणि चहा करून घेतलेला आहे अगोदर, कारण डोकं खूप जड आलेलं आहे. म्हणजे माझी तब्येत ना घरीच थोडी थोडीशी अशी झालेली होती ना, म्हणजे डोकं वगैरे जड आहे ना असं होत होतं. तर इकडे डिकाशन चहा बनवून घेतलेला आहे. तर चहा घेऊन मग जी बाकीची तयारी ते करून घेते. कपडे मशीनला लावलेले आहेत तर ते कपडे उन्हाला टाकते, तोपर्यंत ड्रायव्हर पण येतील. म्हणजे आपण जायचं म्हणजे किती मोठा प्रश्न असतो ना, किती तामझाम असतं सगळं, किती आवरावं लागतं, <laughs> खूप आहे. त्यामुळेच मला बाहेर निघायला नको वाटतं, घरच्या घरीच ठीक आहोत आपण ही कामं करत दिवसभर. तर इकडं हे कपडे धुवत आहेत तोपर्यंत टिफिन हे सगळं मी बाहेर आणून ठेवलेले, पिशवी वगैरे काही विसरायला नको तेच म्हणत आहे वेदिकाला. आणि वेदिका पण एक वेळेस नैवेद्य घेऊन आलेली आहे. तर म्हटलं सगळे एकत्रच कर एकाच पिशवीत, म्हणजे आपण दोन दोन तीन तीन पिशव्या नको, सगळे एकत्र कर, म्हणजे तिथं देवीपाशी गेल्यानंतर पटकन आपल्याला ते सोडून घेता येतं. तर इकडे टायमिंग बघू शकता आता तुम्ही, दहा वाजलेले आहेत मॉर्निंगचे. म्हणजे मी नऊ वाजेपर्यंत सगळं आवरलेलं होतं, तरी पण बघा एक नाही तर एक, एक नाही तर एक, काहीतरी काही अडपाय. वेदिका लवकर आलेली आणि त्यानंतर आता ड्रायव्हर कधी येणार काय माहिती, तोपर्यंत मी सगळं आवरलेलं आहे आणि कपडे पण उन्हाला टाकते आणि मगच आम्ही जायला निघूया. आता तिथं गेल्यानंतर भरपूर लेट जाणार आहे. म्हणजे मी विचार करत होते की चार वाजेपर्यंत घरी यायचं, पण आता होणार नाही, कारण आता इथंच लेट खूप झालेला आहे. आता वरवटीला जाणं, मग तिथं आणि रस्त्यामध्ये आम्हाला थोडीफार वस्तू घ्यायची आहे, जसं शेंदूर आहे, बांगड्या आहेत, हे सगळं घ्यायचं आहे. तिथेही थोडासा वेळ लागणार आहे. परत मग तिथून लक्ष्मीच्या मंदिरला, म्हणजे गावाकडे कसं आहे आता वरवटीला काकाच्या घरी जायचं असतं आम्हाला, <laughs> कारण आता तिथं गेल्यानंतर न जाता जर आलो मग परत ते विचारतात. मग मला लक्ष्मीच्या मंदिरात जायचं, तिथं नैवेद्य वगैरे दाखवायचं, मग तिथून आणखीन काकाच्या घरी जायचं, थोडा वेळ तिथं बसून मग परत सोनाळा यायचं, मग अंबाबाईच्या मंदिरला जायचं. तर थोडंसं लवकर निघाले तर ठीकच होतं, पण नाही आता असं झालं. आणि मशीन पण इतकं सत्व घेते ना, किती वेळ झाला बघत आहे ती कपडे म्हणजे ते <laughs> धुवायचं काम काही तिचं होतच नाही आहे. एक तास झालं, म्हणजे फर्स्ट मोडवरती मी ठेवलेलं आहे, कारण आपले कपडे मिक्स असतात त्यामुळे थोडासा वेळ जास्त घेते हे. तरी पण ऑप्शन आहेत, कमी वेळात धुण्यासाठी ऑप्शन आहेत, पण मी ते करत नाही कमी वेळात, कारण कप मला वाटतं की कपडे तितके स्वच्छ निघणार नाही आहेत, कारण सगळे मिक्स असतात त्यामुळे. तर झालेलं आहे फायनली धुवून. तर सगळे कपडे काढून मी उन्हाला टाकलेले आहेत आणि ड्रायव्हर पण आलेले आहेत तोपर्यंत आता लॉक वगैरे लावूया. तर वेदिकानं सगळे दार बंद केलेले आहेत आणि चावी अगोदरच मी एक दिनेशला दिलेली आहे, कारण आता दिनेश दुपारी तीन वाजता घरी येतो आणि एक यांना देणार आहे. म्हणजे काहीतरी त्यांचं गॅरेजचं काम वगैरे असलं काही घरामध्ये, म्हणजे टुबं वगैरे घरीच असतात, तर त्यांना म्हणजे हे सगळा विचार आपल्याला करावा लागतो. म्हणजे मी गेल्यानंतर घरी कोणी आलं तर मग त्यांना चावी नसते, हे नसतं, ते नसतं, खूप खूप असतं आपल्यावरती, म्हणजे कामाचा लोड तरी जिम्मेदारी खूप असते. तर फायनली आता आम्ही घरातनं निघालेलो आहोत. टायमिंग सांगितलं तर साडेदहा वाजलेले आहेत. घरातनं निघत निघतो वेळेस मी टायमिंग बघितलं साडेदहा वाजलेले होते. तर येता येता म्हणजे थांबलेलो आहोत, फुलाचे हारं घेतलो, शेंदूर, बांगड्या हे सगळं आम्ही घेतलेलं आहे आणि आता आम्ही जायला निघालेलो आहोत. आणि आम्ही काम सम पण सोबत घेऊन आलेलो आहोत. म्हणजे तुम्ही म्हणताय आता इथं काय करत आहे, म्हणजे आता कारमध्ये कुठलं काम राहणार आहे ना, तरी पण मी कापूस घेऊन आलेले आहे. मला वस्त्रमाळा करायच्या होत्या, वाती तरी केलेल्या आहेत पण वस्त्रमाळा नव्हत्या. तर म्हणलं आता कारमध्ये बसल्या बसल्या <laughs> वस्त्रमाळा करून घेऊ. तर इकडं वातावरणाचा एन्जॉय पण घेत आहोत आणि वस्त्रमाळाही करत आहोत. म्हणजे जास्त नाही, फक्त दोन तीन वस्त्रमाळा मला लागणार होते. आणि अगोदर आम्ही कापूस स्वच्छ करून घेतलं, त्याच्या बिया वेगळ्या केलेल्या आहेत आणि थोडीशी हवा पण जास्त लागत आहे, त्यामुळे ते कापूस राहतच नव्हतं. तर घरच्या घरी कामं आपण करून तयारी करून येतो, पण असं झालं ना ते घरची कामं माझी अशी होतात ना, <laughs> नुसतं तामझाम तामझाम जास्तच आहे.
तर आलेलो आहोत फायनली आम्ही लक्ष्मी मातेच्या मंदिराला. म्हणजे अगोदर आम्ही काकाच्या घरी गेलेलो नाही आहेत, अगोदर आम्ही देवीच्या मंदिरात आलेलो आहोत आणि इथं अगोदरच देवीची पूजा केलेली आहे, ओटी भरलेली आहे, बघू शकता. तर ते काही ओटीची सामग्री मी काढलेली नाही आहे, कारण आता आत्ताच पूजा झालेली आहे, आरती झालेली आहे मी आल्यानंतर, कारण खूप गर्दी होती इथं, म्हणजे सण वगैरे करत आहेत इकडं.
श्रीफळ मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुरपुरे चरणी घागरिया.
तर मी जसं आहे तसंच केलं आणि इकडं देवीला शेंदूर लावलेला आहे, हळदी कुंकू चंदन हे लावलेलं आहे, दीप प्रज्वलित केला आणि नैवेद्य दाखवलं, ओटी भरलेली आहे, नैवेद्य दाखवलेले आहे, आरती करून घेतली, नारळ ओवाळलेला आहे.
जय देव.
तर हे सगळं झालं. थोडा वेळ बसलो, म्हणजे तिथं खूपच गर्दी होती, म्हणजे सण असल्यामुळे खूप गर्दी होती. थोडा वेळ बसलो आणि काकाच्या घरी गेलो, तिथं चहा पाणी झालं. म्हणजे जेवण मी केलेलं नाही आहे, अगोदर मी लक्ष्मीला नैवेद्य दाखवला, आता अंबाबाईलाही नैवेद्य दाखवते. तर म्हटलं जेवण वगैरे करून नैवेद्य दाखवायला तितकं ठीक वाटत नाही. तर तिथं लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन आम्ही परत यायला, म्हणजे आता आम्ही भालकीला आलेलो आहोत आणि आल्यानंतर इथं करूया थोडीशी पोटपूजा. तर मी जेवण तर केलेलं नाही, पण ज्यूस घेतलेला आहे. पायनॅपल ज्यूस माझं खूप फेवरेट आहे, मला खूप आवडतं. ज्यूस घेतलं, वेदिकानं आईस्क्रीम घेतलेली आहे, म्हणजे तिला ज्यूस वगैरे नको होतं. तर आमचं खाणं पिणं झालं. मग तिथून आम्ही परत आता आलेलो आहोत गावाकडे, म्हणजे सोनाळा आलेलो आहोत. आणि अगोदर मी अंबाबाईच्या मंदिरात आलेली आहे. तर इथं पण अगोदरच पूजा केलेली आहे, म्हणजे शुक्रवार आहे आणि हा पूस महिन्यातला शेवटचा शुक्रवार आहे. तर आज खूप गर्दी होती सगळ्या देवींच्या मंदिरामध्ये. तर इथं अगोदरच देवीची पूजा वगैरे केलेली आहे, नैवेद्य दाखवलेला आहे, ओटी भरली आहे, सगळंच केलेलं आहे. तरी पण आता आम्ही थोडंसं लेट आलेलो. टायमिंग सांगितलं यावेळी दुपारचे दोन अडीच तरी वाजलेले आहेत. तर इकडे वेदिकाला मुलं नैवेद्य वगैरे तू काढून दे आणि तोपर्यंत मी देवीची पूजा करून घेते. आणि आता आणखीन आम्हाला शेताकडे पण जायचं आहे, म्हणजे लक्ष्मीला नैवेद्य घेऊन तिकडे पण जायचं आहे. तिकडं अगोदर मी देवीची ओटी भरते. तर लाल कलरचं ब्लाऊज पीस मी इकडे देवीला आणलेलं आहे. म्हणजे हिरव्या कलरचं घेतलं तरी पण छान, पण आता हिरवं नसलं लाल पण चालतं, म्हणजे सगळे <laughs> कलर देवीचे फेवरेट आहेत. तर अगोदर तर मी अंबाबाईची पूजा करून घेतलेली आहे, परडीची पूजा केलेली आहे, परशुरामची पूजा केलेली आहे आणि इकडे वस्त्रमाळ, फुलाचा हार हे सगळं मी आणलेलं आहे. तर देवीला वाहत आहे आणि जे नैवेद्य आहे ते पण मी काढून घेतलेलं आहे. तर देवीला नैवेद्य दाखवते, आरती करून घेते आणि पटकन शेताकडे जायला निघणार आहे. म्हणजे घरी जायला मला थोडासा लेट झालेलाच होता. तर इकडं देवीला मी हळदी कुंकू चंदन वाहिलेला आहे, वस्त्रमाळ घातलेले आहे, फुलाचा हार घातलेला आहे आणि लाल फुल वाहिलेलं आहे. म्हणजे लाल फुलं पण आम्ही घेऊन आलेली होते. तर ब्लाऊज पीस ठेवलेले आहे, त्यावरती मी ओटी म्हणजे गहू आणि जी ही ओटीची सामग्री आहे, हळदी, हळदीचं कोंब, सुपारी, खोबरं, खारीक हे सगळं मी ठेवलेलं आहे. नैवेद्य ठेवलेला आहे, तुपाचा दीप प्रज्वलित केला, धूप लावलेले आहे आणि आरती करून घेतलेली आहे. तर देवीची आरती झालेली आहे, नारळ ओवाळून घेतलं. म्हणजे आता इथं कोणी नाही आहे म्हणून मीच ओवाळलेलं आहे. तसं तर दिनेश असता किंवा कोणी इथं असले तर मी नारळ ओवाळा ओवाळायला लावते. म्हणजे असं म्हणतात की बायका नारळ ओवाळू नये, पण आता इथं कोणी नव्हतं. आणि बाहेर जे आहेत ना लहान मुलं वगैरे आहेत तर त्यांना प्रसाद आम्ही दिलेला आहे. तर झालेली आहे देवीची पूजा वगैरे आरती. आता आम्ही जायला निघालो शेताकडे. तर बघू शकता शेताकडलं वातावरण, म्हणजे आता सगळीकडे राशी चालू आहेत, म्हणजे हरभरा तूर हे सगळं काढलेलं आहे, राशी करत आहेत आणि इकडं जुंधळं वगैरे आहे. म्हणजे छान वातावरण असतं शेताकडलं, छान हिरवळ असं छान वाटत आहे. तर ढाळे पण घेतलेले आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण ढाळे खायला. तर छान वातावरणाचा एन्जॉय घेत आम्ही जात आहोत देवीच्या मंदिराला. तर आलेलो आहोत. खरंच आज खूप एन्जॉय केलं, खूप छान वाटलं मला. <laughs> घरामध्ये घरची कामं आवरत तेच करत आपण हिंडत फिरत असतो घरामध्ये, पण कधीतरी बाहेर पण आलं पाहिजे. तर आलेलो आहोत आता आमच्या शेताला आणि इथं देवीची पूजा मी करत आहे. तर अगोदर तर धुवून घेतलेलं आहे पूर्ण, म्हणजे लक्ष्मी मातेच्या मूर्तीला, आणि शेंदूर मी इकडं कालवून घेतलेले तेल टाकून, आणि शेंदुराची एक लक्ष्मी आहे आणि एक मूर्ती आहे. तर हळदी कुंकू लावलेला आहे आणि फुलाचं हार जे आहे ना ते वाहिलेलं आहे, वस्त्रमाळ वाहिलेली आहे, फुलं वाहून घेऊया. आणि ओटी भरते, म्हणजे इथं मी जे आहे ना पिवळी ब्लाऊज पीस आणलेले आहे. म्हणजे सगळे कलरचे, म्हणजे आपल्याला जेही कलर आहे आपल्याकडे ते घेऊ शकता, फक्त आपली घरी घेतलेली पाहिजे असं म्हणलं जातं. म्हणजे कोणीतरी केलेली वगैरे ते घेऊ नये, म्हणजे आपण स्वतः नवीन घ्यावं आणि तेच लक्ष्मीची ओटी भरायची असते. इकडं ओटी भरलेली आहे, म्हणजे गहू आणि जी ही ओटीची सामग्री आहे सगळी मी ठेवलेली आहे, बांगड्या ठेवलेल्या आहेत आणि नैवेद्य ठेवलेला आहे, तुपाचा दीप प्रज्वलित केला, धूप लावलेले आहे आणि आरती करून घेतलेले आहे. तर लक्ष्मी मातेची ही पूजा आरती झालेली आहे, दर्शन करून घेतलं. आणि आता पूजा आहे इकडं हरभरा वगैरे काढत आहे, म्हणजे ती तिच्या कामात लागली, तिला म्हणलं ये. तर पूजा येते वेळेस खूप सारे ढाळे घेऊन आलेले आहे, तर ते सगळं पिशवीत भरलं आणि आता आम्ही जायला निघूया. तर बघू शकता जेव्हा मी वेळा मोशाला आलेले होते ना सगळीकडे हिरवळ होतं, पण आता सगळं वाळलेलं आहे आणि सगळीकडे राशी चालू आहेत, म्हणजे सगळं ते काढायचं काम चालू आहे, राशी होत आहेत. तर पूजा येईपर्यंत थोडा वेळ बसलो, म्हणजे ती पलीकडच्या शेतात हरभरा काढत होती, तोपर्यंत आम्ही इकडं आंबील वगैरे प्यायला घेतलेला आहे आणि वेदिका जेवण करत आहे. फळं असं पकडून हे सगळं, म्हणजे भूक पण लागलेली आहे आता, कारण भरपूर वेळ झाला आम्ही हिंडत आहे आणि काही खाल्लेलं नाही आहे. तर झालेले पोटपूजा आणि आता आम्ही जायला निघालेलो आहोत, मी आणि वेदिका. आणि इथं जाता जाता आईचं शेत पण रस्त्यातच आहे, तर आईकडे आलेलो. तर आई बाबा सोडून सगळे ढाळे खात बसलेले होते. तर आलेलो, थोडा वेळ मी इथं बसले आणि आता आम्ही जात आहोत. तर आता हे सगळं हिंडून फिरून झालं, आता मी घरी आलेले आहे. तर टायमिंग सांगेन तर इव्हनिंगचे पाच वाजलेले आहेत. तर आल्यानंतर चेंज वगैरे करून घेतलं, येईपर्यंत इथं सगळं आणून ठेवलेले होते ते पण मी काढलेलं आहे.